C MARATHI, चर्चाही होणारच.
ओम हा शब्द म्हणजे ब्रह्मांडाची मूळ ध्वनी आहे. ही ध्वनी कोणत्याही भाषेपेक्षा आधीची आहे. ही ईश्वराची, परमात्म्याची, सृष्टीची ओळख आहे. आणि शांती म्हणजे शुद्ध शांतता, जिथं चिंता नाही, द्वेष नाही, अहंकार नाही, तिथं खरी शांती असते, असे उद्गार शिल्पा बहणजी यांनी काढले आहेत. त्या कुंभोज तालुका हातकणंगले येथे कुंभोज गावचे नूतन उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांच्या सत्कार प्रसंगी शिंगेवाड्यात आयोजित प्रवचन प्रसंगी बोलत होत्या. याविषयी शिल्पा बहणजी यांच्या वतीनं कुंभोज नूतन उपसरपंच पदी निवड झाल्याबद्दल आप्पासाहेब पाटील यांचा सत्कार करण्यात आला. पुढे ते म्हणाले की आज आपण सर्वजण बाह्य सुखाच्या शोधात धावतोय, पैसा, पद, प्रसिद्धी, पण आपल्याला जे हवं असतं ती खरी शांती आपल्याला आतूनच मिळते. ती कुठल्याही बाजारात विकत मिळत नाही. ती ध्यानातून, प्रेमातून, साधनेतून आणि आत्मज्ञानातून प्राप्त होते. शांती म्हणजे फक्त गोंधळ नसलेली जागा नव्हे, तर असा मनस्थितीचा अनुभव जिथे गोंधळ असूनही आपण स्थिर असतो, समाधानात असतो. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
कुंभोज गावचे आमचे युवा नेते डेप्युटी सरपंचपदी त्यांची निवड झाल्या.
तर विशेष मी हे म्हणेन की सत्कार समारंभ किंवा असे काही जे कार्य असतात ते एक निमित्त बनतात, पण आपल्या जीवनामध्ये जसं मध्ये राहिलं तर तुमच्याकडून होणारं कार्य सुद्धा ओळख, कारण का आता कोळीबाई एवढं.
C MARATHI, चर्चाही होणारच.